नमस्ते फ्रेंड्स, आज आपण ख्रिसमसमध्ये आवर्जून बनवला जाणारा केक, तो म्हणजे सर्वांच्याच आवडीचा ड्रायफ्रूट प्लम केक बनवतोय. हिवाळ्यामध्ये भरपूर ड्रायफ्रूट खाल्ले जावे म्हणून बहुधा ही प्लम केकची प्रथा पडली असावी. प्रथा असू देत किंवा केक खाण्याची आवड, आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ड्रायफ्रूट प्लम केक बनवतोय. बऱ्याच माझ्या मैत्रिणींना केक बनवणे हे अवघड वाटत असते. बिना ओव्हनचा आणि बिना आपण केक टीनचा इथे केक कसा बनवायचा ते सुद्धा पाहणार आहोत. केक बनवण्याच्या अगदी स्टेप बाय स्टेप इथे मी समजून सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला किंवा रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी तर आहे ना, इथे मी घरातीलच दोन असे ताजे संत्री घेतलेले आहेत, कारण सध्या संत्री बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अवेलेबल आहेत आणि स्वस्तही आहेत बरं का. कुठल्याही प्रकारचे आर्टिफिशियल फ्लेवर न वापरता इथे आज आपण ताज्या संत्रेपासून प्लम केक बनवणार आहोत. अतिशय चविष्ट आणि अगदी बाजारातल्या विकतच्या सारख्या चवीचा हा प्लम केक बनवून तयार होतो. आता हे जे संत्रे आहेत ना, याचे साल काढून अशा पद्धतीने आपल्याला ह्यांचा ज्यूस जो आहे ना तो काढून घ्यायचा आहे. खाली मी इथे बाऊल ठेवलेला आहे आणि त्यावरती जाळी ठेवायची आहे आणि या पद्धतीने स्मॅशरने तुम्ही स्मॅश करून घेऊ शकता. संत्रीचा ज्यूस बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे, त्यामुळे इथे मी याच पद्धतीने इथे ही जी संत्री आहेत ना ते स्मॅश करून घेते आणि या पद्धतीने रस काढून घेते. तुम्ही बघू शकताय अगदी मस्त असा आपला इथे रस काहीच वेळात बनवून तयार झालेला आहे. ऑरेंज ज्यूस तर बनवून झाला, चला तर पुढची तयारी करूया. आता इथे मी काही बेरीज घेतलेल्या आहेत, त्यामध्ये आपल्याला इथे मनुके घ्यायचे आहेत काळे. काळे मनुक्यांच्या इथे मी सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत, नाहीतर मग त्या केकमध्ये बियांसकट घातल्या तर केक कचकच लागू शकतो, त्यामुळे शक्यतो बिया काढूनच हे काळे मनुके वापरायचे आहेत. इथे मी मनुके जे आपले रेग्युलर असतात तर ते घेतलेले आहेत आणि इथे मी टुटी फ्रुटी घरीच बनवलेली आहे. माझ्या चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ बघू शकतात की टुटी फ्रुटी घरीच कशी बनवता येईल ते, त्यामुळे बाजारातून विकत आणण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला जर का चेरी वगैरे मिळाली तर तुम्ही घेऊ शकतात, पण इथे मी आर्टिफिशियल असं काहीच वापरलं नाही आहे, त्यामुळे ताजेच इथे मी सगळे ड्रायफ्रूट जे आहे ते वापरलेले आहेत. आता हे तुम्ही जे बेरीज आहेत ना तर ते एक दिवस रात्रभर हे या ऑरेंज ज्यूसमध्ये भिजवून ठेवू शकता, पण जर का वेळ नसेल तर काय करता येईल, तर आपल्याला हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ना किंवा ह्या ज्या बेरीज आहेत तर त्या लगेच इन्स्टंट अशा शिजवून घ्यायच्या आहेत गॅसवरती, किंवा मग तुम्ही भिजत घालून जरी घेतल्या वेळ असेल तर तरीही चालणार आहे. पॅनमध्ये ह्या बेरीज आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत 5 ते 7 मिनिटं. त्यासाठी इथे मी एक पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, गरम करून घ्यायचा पॅन आणि अगदी आपल्याला स्लो गॅसवरती या ज्या बेरीज आहेत ना तर त्या शिजवून घ्यायच्या आहेत. ऑरेंज ज्यूस आणि मनुक्यांचा जो काही फ्लेवर या केकमध्ये उतरतो ना तो अप्रतिमच लागतो. गॅस कुठेच वाढवायचा वगैरे नाही, स्लो गॅसवरतीच आपल्याला हे जे मनुके आहेत हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत.
मनुक्यांसोबत तुम्ही इथे आणखी काही प्रकारचेही ड्रायफ्रूट्स घालू शकता, जसं काही ॲप्रिकॉट वगैरे किंवा चेरी वगैरे बाजारामध्ये विकत मिळते, तर तेही तुम्ही इथे वापरू शकता. मी काही खूप जास्त फॅन्सी असे ड्रायफ्रूट्स वापरले नाही, कारण सगळ्यांकडेच ते अवेलेबल असतात असं नाही, म्हणून मी सर्वांनाच या पद्धतीने केक बनवता यावा यासाठी घरातीलच काही ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत. आपल्या चॅनेलवरती मी घरामध्येच टुटी फ्रुटी ही कशी बनवता येईल त्याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही जर का पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक नक्की देईल. झाकण ठेवून अगदी 3-4 मिनटं आपल्याला ह्या बेरीज ज्या आहेत ना किंवा मनुके जे आहेत ते शिजवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. वाफेवरच आपल्याला ह्या ज्या बेरीज आहेत त्या ठेवून द्यायच्या आहेत काही वेळ. त्यानंतर इथे आपण ओट्सचा केक आज बनवतोय, तर त्यासाठी इथे मी ओट्स घेतलेले आहेत 1 वाटी. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे ओट्स आहेत ना तर ते घालून घ्यायचे आहेत. आता काय होतं ना की बऱ्याच वेळेला पावसाळ्यामध्ये जर का ओट्स सामानामध्ये भरलेले असतील तर काय होतं की ते मॉइश्चर पकडतात किंवा मऊ होतात. तर अशा वेळेला तुम्ही हलकेसे तव्यावरती रोस्ट करून घ्या, म्हणजे ते मिक्सरमध्ये अतिशय पटकन दळले जातील. आता हे जे मी ओट्स वापरलेत ना अगदी ताजेच पाकीट फोडलेलं आहे, त्यामुळे इथे मी काही भाजून वगैरे घेत नाही आहे. पण तुमच्याकडे जर का जुने ओट्स असतील तर ते शक्यतो भाजूनच घ्या. आता इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण ओट्स मोजले त्याच वाटीने इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पीठ जरा बाजूला ठेवूया, त्याआधी आपल्याला एक काम करायचं आहे. त्यासाठी इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. शक्यतो गूळ बारीक फोडता येईल तेवढा बारीक फोडून घ्यायचा आहे. पुन्हा त्याच वाटीने आपल्याला इथे दूध घ्यायचं आहे, ज्या वाटीने आपण गूळ मोजला. सर्वच साहित्य मोजताना कुठल्याही तुमच्या घरातील एखादी वाटी किंवा भांडं फिक्स करा आणि त्याच भांड्याने किंवा वाटीने सर्व साहित्य मोजायचं आहे. आता हा जो गूळ आहे ना पूर्ण आपल्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण साहित्य मोजलं त्याच वाटीने अर्धी वाटी तेल घालायचं आहे. कुकिंग ऑइल जे आपण स्वयंपाकघरामध्ये रोज डेली वापरतो तेच तेल इथे वापरायचं आहे. खूप जास्त उग्र वासाचं तेल वापरायचं नाही, जसं काही तिळाचं तेल वगैरे. पाव चमचा इथे आपल्याला इसेन्स घालायचा आहे व्हॅनिला. व्हॅनिला इसेन्समुळे केकला अतिशय मस्त अशी चव येऊन जाते. आता हे सर्वच साहित्य एकदा मिक्स करून घ्यायचे. अगदीच पाव चमचा यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण कुठलाही गोड पदार्थ बनवायचं म्हटले की त्यामध्ये मीठ हे आलंच. आता आपण ह्या ज्या बेरीज शिजवून घेतल्या होत्या तर त्या या मिश्रणामध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकताय आपले जे मनुके आहेत ना तर ते अतिशय मऊसूद असे शिजलेले आहेत आणि तुम्ही जर का एखादं खाऊन बघितलं ना तर त्याची जी चव आहे ना आहा मस्त अप्रतिम लागते. त्यानंतर आपण ओट्स आणि गव्हाचं जे पीठ घेतलं होतं चाळणीवरती तर ते या बाउलमध्ये चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यामुळे काय होणार आहे की या पिठामध्ये छान हवा भरली जाते आणि केक फुलण्यास अधिकच मदत होते. त्यामुळे शक्यतो हे पीठ जे आहे ते चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये कुठल्याच गुठळ्या वगैरे होत नाही. चला तर सर्वच पीठ चाळूनच घेऊयात.
पीठ चाळून घेतल्यानंतर ओट्सचे जे काही बारीक बारीक कण उरलेले आहेत ना, तर ते आपल्याला यामध्ये वापरायचे नाहीत, याचा तुम्ही नंतर वापर करू शकता. आता विस्करच्या मदतीने हे संपूर्ण मिश्रण एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. सांगितलेलं प्रमाण अगदीच परफेक्ट झाल्यामुळे एक्स्ट्राचं दूध वगैरे घालण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. सुरुवातीला आपण जेवढं दूध आणि गूळ वापरला तेवढ्याच प्रमाणामध्ये अगदी परफेक्ट इथे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. सर्वच मिश्रण अगदी मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठल्याच गाठी किंवा गुठळ्या राहता कामा नये. अर्धा चमचा यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे आणि पुन्हा आपल्याला यामध्ये 1 चमच्याला थोडंसं कमी म्हणजे पाऊण चमचा इथे बेकिंग पावडर घालायची आहे. यामुळे केक अतिशय छान फुलतो, त्याला जाळी छान पडते आणि मऊ असा केक आपला बनवून तयार होतो. आता हे संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा चमच्याने छान मिक्स करून घेऊया. मिक्स करत असताना तुम्ही पाहू शकताय की मिश्रणाला जाळी खूप छान पडत आहे आणि बॅटरसुद्धा आपलं इथे फुलून तयार झालेलं आहे मस्त. 2 ते 3 मिनिटं आपल्याला सतत हे एकाच डायरेक्शननी हे फेटून घ्यायचं आहे मस्तपैकी, म्हणजे बेकिंग पावडर छान ॲक्टिवेट होईल. फेटून घेण्याची आपल्याला ही प्रोसेस तुम्ही इथे स्किप करायची नाही आहे, अगदी आठवणीने आणि आवर्जून ही स्टेप करायची आहे, म्हणजे केक छान फुलतो. मिश्रणाची थिकनेस कन्सिस्टन्सी पाहून घ्या. अगदी याच पद्धतीने आपल्याला इथे हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता इथे मी एक केक टीन घेतलेला आहे. तुमच्याकडे जर का असं केक टीन नसेल तर तुम्ही इथे कुकरचा डबा किंवा एखादी खोलगट प्लेट किंवा ताटाचा वापर करू शकता. आणि यापैकी काहीही नसेल तर सरळ आपलं पातेलं घ्यायचं चहाचं किंवा दुधाचं, त्यामध्ये मस्त हा केक बनवून तयार होतो. आता या आधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी बटर पेपर घरीच कसा बनवायचा तेही सांगितलेलं आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते. तर तुम्ही जर का नवीन असाल आणि पाहिलं नसेल तर मी नक्की तो व्हिडिओ ॲड करते, तुम्ही नक्की जाऊन बघा. भांड्याला मात्र तेलाने ग्रीसिंग करून घ्या किंवा मग पिठाने डस्टिंग करून घेतलं तरीही चालेल. आता हे जे बॅटर आहे ना, आपल्याला या केक टीनमध्ये सर्व काढून घ्यायचं आहे. बॅटरला तुम्ही जाळी बघू शकताय काय मस्त अशीच आलेली आहे, त्यामुळे आपला केक इथे अगदी डबल फुलून तयार होणार आहे. संपूर्ण जो आपला केकचा डब्बा आहे ना तो पूर्णपणे भरायचा नाही, थोडीशी वरती 1 ते 1.5 इंच जागा ठेवायची केक फुलण्यासाठी, नाहीतर मग जो केक आहे ना तो पूर्णपणे सांडून जाईल किंवा उतू जाईल. बॅटर जर का उरलं असेल तर तुम्ही वाटीमध्ये सुद्धा हा केक जो आहे तो बनवू शकता. 3 ते 4 वेळा हा जो केक टीन आहे तो असा टॅप करून घ्यायचा, म्हणजे काही एअर बबल्स असतील किंवा जर का काही गॅप राहिला असेल मध्ये तर तो निघून जाईल. बदामचे इथे मी काही काप केलेले आहेत तर त्याच्याने हा केक जो आहे तो मस्त गार्निश करून घेऊयात. तुम्ही इथे कुठल्याही पद्धतीचं किंवा कुठल्याही प्रकारचे ड्रायफ्रूट्स वापरले तरी चालणार आहे गार्निशिंगसाठी, किंवा टुटी फ्रुटीचा वापर केला तरीही चालेल बरं का. भरपूर असे बदामाचे काप घालून झाल्यानंतर यावरून मी काळे मनुक्यांनी आणखी डेकोरेशन करत आहे. फक्त मी अगोदर सांगितल्याप्रमाणे काळे मनुक्यांमधल्या ज्या बिया असतात ना तर त्या काढून घ्या, त्याच्याने केकची चव आणखीनच खुलून येते, म्हणजे केक कचकच लागत नाही खाताना. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यावरती डेकोरेशन करू शकतात. आता इथे आपला केक टीन तर मस्त तयार झाला. पातेलही प्रीहीट करून घेतलेला आहे, म्हणजे केक अगदी पटकन फुलण्यास तयार होतो.
तुमच्याकडे जर का ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा हा केक बेक करून घेऊ शकता, पण माझ्याकडे ओव्हन नाही आहे तर इथे मी पातेलच वापरलेलं आहे किंवा सगळ्यांकडेच ओव्हन अवेलेबल नसतो, त्यामुळे इथे मी पातेल्यामध्येच केक कसा बनवायचा ते सांगितलेलं आहे. पातेलं प्रीहीट करून घेतल्यानंतर अगदीच गॅस शेवटपर्यंत स्लो ठेवायचा आहे. केक बनवायला पातेल्यामध्ये ना बरोबर 35 ते 40 मिनिटाचा वेळ लागतो, त्यामुळे तेवढा वेळ इथे केक बनण्यासाठी द्यायचा आहे. मध्ये मध्ये सारखं झाकण ओपन करायचं नाही, नाहीतर मग त्याची जी गरम हवा आहे ती सारखी बाहेर निघून केक आणखी बेक व्हायला वेळ लागतो. तर एखाद्या टूथपिकच्या काडीने इथे चेक करायचं आहे मध्ये मध्ये, नाहीतर मग केक जो आहे ना तो करपूही शकतो, त्यामुळे लक्ष द्यायचं आहे. अर्धा ते पाऊण तासानंतर काडी जर का ओलसर निघाली ना तर आणखी पुढे 10 ते 15 मिनटं केक पुन्हा शिजवून द्यायचा आहे. आता इथे पहा आपली काडी ओलसर निघालेली आहे, त्यामुळे मी 10 ते 15 मिनटं पुन्हा आणखी केक पुढे शिजवून देणार आहे आणि थंडही करून घेणार आहे. बरोबर पाऊण तासाने म्हणजे 45 मिनिट्समध्ये इथे आपला केक बनवून तयार झालेला आहे आणि हलकासा थंडही झालेला आहे बरं का. तर तो आता आपल्याला डिमोल्ड करायचा आहे. काय मस्त जाळी आलेली आहे आणि फुगला देखील आहे केक, अप्रतिम दिसतोय. सुरीच्या मदतीने हलक्याशा कडा ज्या आहेत त्या लूज करून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन जो केक आहे तो डिमोल्डही होतो. वरच्या बाजूने या पद्धतीने एखादी प्लेट ठेवून घ्या. केक टीन अशा प्रकारे उलटा करून घ्यायचा आहे, म्हणजे अगदीच पटकन हा केक डिमोल्डही होतो. भांडं गरम असल्यामुळे इथे मी नॅपकिनचा वापर करत आहे. परफेक्ट, अगदी न चिकटता आपला इथे केक डिमोल्डही झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. जाळी तर काय अप्रतिमच आली, तुम्हाला इथे मी जवळून दाखवते, मस्तच. बटर पेपर इथे काढून घ्यायचा आहे. केक अजूनही बराच गरम आहे. व्हिडिओमध्ये वाफा दिसतायत की नाही बऱ्यापैकी ते मला काही अंदाज सांगता येत नाहीये, पण बऱ्यापैकी हा केक गरम होता, त्यामुळे पूर्णपैकी थंड करूनच घ्या. आता इथे मला व्हिडिओ बनवायला घाई होती म्हणून मी गरम गरमच हा केक डिमोल्ड करून घेतलेला आहे. किती छान आपला इथे प्लम केक बनवून तयार झालेला आहे, मस्तच. चला आता मी तुम्हाला इथे कट पण करून दाखवते. सुरीच्या मदतीने अगदी हा केक तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. मनुके जरा गरम असल्यामुळे सुरीला चिकटलेले आहेत, नाहीतर मग पूर्णपणे थंड जर करून घेतले ना तर अजिबात हा केक सुरीलाही चिटकत नाही, मस्त असा निघून तयार होतो. अफलातून चवीचा, जाळीदार आणि नो आर्टिफिशियल कलर किंवा आर्टिफिशियल आपण इथे ड्रायफ्रूट्स वापरले, कुठलेच आपण इथे आर्टिफिशियल फ्लेवर्सचे पदार्थ वापरले नाही आहेत हा केक बनवताना. अगदीच घरातीलच साहित्यांमध्ये आजचा हा केक बनवून तयार झालेला आहे. त्यामुळेच ना तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही असे छान छान केक बनवता येतील. चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye.